लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024साठी नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी आणि नाशिक लोकसभा मतदारसंघाकरता 20 मे रोजी मतदान होत आहे. या अनुषंगानं निवडणुकीमध्ये मतदारांना मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी खासगी आस्थापनामधील सर्व दुकाने, खाद्यगृहे, माहिती तंत्रज्ञान कंपन्या, मॉल्स, रिटेलर्स आदीचे कर्मचारी, कामगार आणि अधिकारी यांना भरपगारी सुट्टी देण्यात आलेली आहे, अशी माहिती नाशिक विभागाचे कामगार उपायुक्त विकास माळी यांनी दिली आहे. शासन परिपत्रक 5 एप्रिल 2024मध्ये आदेशित केल्यानुसार राज्यात तसेच महाराष्ट्र राज्याच्या सीमेलगतच्या भागातील निवडणूक होणाऱ्या मतदान क्षेत्रात मतदार असलेले कामगार, अधिकारी, कर्मचारी यांना ते कामानिमित्त निवडणूक होणाऱ्या क्षेत्राबाहेर कार्यरत असले तरी देखील मतदानाचा हक्क बजावण्यासाठी भरपगारी सुट्टी देण्यात यावी. सदर सुट्टी उद्योग, ऊर्जा आणि कामगार विभागांतर्गत येणाऱ्या सर्व आस्थापने, कारखाने, खासगी कंपन्या यामधील आस्थापने, सर्व दुकाने आणि इतर आस्थापने, निवासी हॉटेल, खाद्यगृहे, अन्नगृहे, नाट्यगृहे, व्यापार, औद्योगिक उपक्रम किंवा इतर आस्थापना तसेच माहिती आणि तंत्रज्ञान कंपन्या, शॉपिंग सेंटर्स, मॉल्स, रिटेलर्स आदींना लागू राहील. अपवादात्मक परिस्थितीत कामगार आणि अधिकारी इत्यादींना पूर्ण दिवस सुट्टी देणं शक्य नसेल तर मतदान क्षेत्रातील कामगारांना मतदानाचा हक्क बजावण्यासाठी सुट्टीऐवजी केवळ 2 ते 3 तासाची सवलत देता येणार आहे. मात्र त्याबाबत त्यांनी संबंधित महानगरपालिका आयुक्त अथवा जिल्हाधिकारी यांची पुनर्परवानगी घेणं आवश्यक राहील. कोणत्याही परिस्थितीत मतदारांना मतदानासाठी किमान 2 ते 3 तासांची सवलत मिळेल याबाबत संबंधित आस्थापना मालकांनी दक्षता घ्यावी. तसे परिपत्रकात नमूद सूचनांचे पालन होईल याची दक्षता घ्यावी. मतदारांकडून मतदानाकरता योग्य ती सुट्टी अथवा सवलत प्राप्त न झाल्यानं मतदान करणं शक्य न झाल्याबाबतच्या तक्रारी प्राप्त झाल्यास संबंधित आस्थापनाविरुद्ध लोकप्रतिनिधित्व कायदा 1951च्या कलम 135 बी पोट कलम 1 आणि 2 अन्वये कारवाई करण्यात येणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.